बघा ना कसली भारी वडी निघत आहे. अजूनही तूप दिसते, गरम आहे तरीसुद्धा किती सुंदर वड्या निघत आहेत. एकही वडी ताटाला चिकटलेली नाही, अलगद सगळ्या वड्या निघत आहेत. आणि ही वडी कोणीही खाऊ शकेल, कोणी म्हणजे अगदी दात नसलेला माणूससुद्धा ही वडी खाऊ शकेल. इतकी भारी झाली आहे ना, खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी, पण चव मात्र जिभेवरती रेंगाळणारी मस्त अशी tilachi vadi. नमस्कार मंडळी, आपल्या Kitchen and More तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आपण आज करणार आहोत मस्त अशी मऊ मऊ tilachi vadi किंवा साधा थंडीचा दिवस.
Sankrant असो.
tilachi vadi म्हणजे आठवणींचा गोडवा, आईच्या हातची, आजीच्या डब्यातली ती खास चव. आज तीच पारंपरिक चव आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, कारण तिळाचे किती फायदे आहेत आणि tilachi vadi मस्त अशी कशी बनवायची की खाणाऱ्यांनी विचारलंच पाहिजे, काय गं कुठून आणली tilachi vadi, कशी केली होती, किती भारी झाली होती ना. ही tilachi vadi म्हणजे सिंपल रेसिपी आणि स्ट्रॉंग मेमरीज, आणि अगदी कमी टाईममध्ये तयार होते बरं का. खूप जास्त टाईम पण लागत नाही, गडबडीमध्ये तुम्ही अगदी पटकन करू शकता. वडी केल्या केल्या अगोदर आजीला दिली. आजीला विचारलं कशी झाली सांग एकदा. tilachi vadi बघून आजीला वाटलं लयच कडक झाली की काय, चावती की नाही काय माहिती मला आता ही वडी. मग आजीला खूप आवडली आणि बोलली छान झाली आणि मऊ पण झाली.
तुम्ही पण झाली.
नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या घरात सगळ्यांना खायला द्या, अगदी लहान मोठे वृद्ध सगळ्यांना, आणि मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता मला गावरान तीळ तर काय भेटलेले नाहीत, त्यामुळे मी इथे पॉलिश केलेले साधे तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला जर गावरान तीळ भेटले तर तेच घ्या, कारण त्या तिळामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे गूळ. अर्धा किलो गुळाची ढेप आहे ही, ही आपल्याला पूर्ण नाही लागणार, थोडीच लागणार आहे, पण हा चिक्कीचा गूळ आहे साधा पिवळा, तो घेतलेला आहे. आता हा गूळ मी हातानेच खिसून घेत आहे. एकदम मऊ आहे त्यामुळे पटपट खिसला जात आहे, अजिबात टाईम पण वाया जात नाही. आणि यातला निम्माच गूळ आपल्याला लागणार आहे. तर पाहू शकता गूळ खिसलेला आहे, यातली ढेप एवढी शिल्लक राहिलेली आहे आणि एवढा गूळ आपला खिसून झालेला आहे. तर काय करायचं आता, एक वाटी घ्यायची, ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने आपल्याला गूळ मोजून घ्यायचा आहे. गूळ बरोबर काठोकाठ एकदम गच्च भरून घ्यायचा. एक वाटीला एक वाटी हे गुळाचे प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे एवढाच गूळ घ्या, जास्त घेतला तर वड्या खूप गोड होतील. त्याच वाटीने आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे बरोबर पाव वाटी घ्यायचे आहेत. पाहू शकता बरोबर पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता सगळं साहित्य एकदा पाहून घ्या. पाव वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ गच्च भरलेला आणि एक वाटी तीळ घेतलेले आहेत. आणि थोडीशी आपल्याला वेलची पावडर घ्यायची आहे. घरीच थोडीशी साखर टाकून ही वेलची पावडर मी बारीक करून घेतलेली आहे मिक्सरला. नवीनच घेतलेल्या बिना लायटरच्या तीन बर्नरच्या शेगडीवरती पहिल्यांदा म्हटलं गोडाचा पदार्थ करूया आणि नंतर मग तिखटाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण ही कढई छान अशी गरम करून घेऊया. गॅस एकदम कमी ठेवायचा, पूर्ण रेसिपी होईपर्यंत कमी गॅसवर सगळं काही आपल्याला करायचं आहे. छान अशी कढई गरम झालेली आहे.
त्यामध्ये सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. अगदी कमी गॅस ठेवून आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. कमी गॅस ठेवून शेंगदाणे भाजले ना की शेंगदाणे छान आतपर्यंत भाजले जातात आणि वडी टिकायला खूप मदत होते. शेंगदाणे मस्त भाजले गेलेले आहेत. आता ते थंड व्हायला एका साईडला एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. तोपर्यंत आपण त्याच कढईमध्ये तीळ टाकून घेऊ आणि तीळ पण मस्त कमी गॅसवर छान भाजून घेऊ. तीळ पण छान असे बारीक गॅसवरती भाजून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर ते खूप उडतात अंगावरती आणि फुल केला की लगेचच करपतात. तीळ पण मस्त असे भाजले गेलेले आहेत. त्यांना आता थंड करण्यासाठी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया, म्हणजे पटकन थंड होतील. पाहू शकता तीळ खूप छान भाजले गेले आहेत आणि करपले पण नाहीत. अगदी कमी गॅस ठेवून भाजलेले आहेत हे मी. आता आपले तीळ आणि शेंगदाणे छान थंड होत आहेत, तोपर्यंत आपण तूप वितळून घेऊया. शेगडीचा बर्नर गरम आहे, त्यामुळे मी अशी वाटी शेगडीवर ठेवलेली आहे. थंड होईपर्यंत तूप पण छान वितळेल. वितळलेलंच तूप आपल्याला लागणार आहे, कारण असं टाकलं तर ते जास्त पडेल, म्हणून तूप वितळून घ्यायचं आपल्याला छान. आता पाहू शकता इथे तीळ आपले मस्तपैकी गार झालेले आहेत, एकदम थंड झालेले आहेत, कोमट पण नाहीत. आता काय करायचं, हे तीळ आपल्याला मस्त असे मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचे आहेत. अगदी बारीक पावडर नाही करायची, पल्स मोडवर चालू बंद करत हे तीळ आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक केलं ना तर ती वडी मग खाल्ल्यासारखी वाटत नाही तिळाची, खूपच बारीक पावडर होते मग. म्हणून तिळाची जाडसर अशी पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. पाहू शकता खूप बारीक पण नाही केलेले, थोडे थोडे मोठे मोठे तीळ पण आपल्याला दिसत आहे त्याच्यामध्ये. अशीच आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. आता ही पावडर एका पातेल्यामध्ये घालून घेऊया आणि असेच आपल्याला शेंगदाण्याची पण पावडर करून घ्यायची आहे. आता पाहू शकता शेंगदाणे पण छान गार झालेले आहेत, एकदम थंड झालेले आहेत. एकदम कमी गॅसवर भाजले ना त्यामुळे साल लगेच निघत आहेत. हाताने चोळली तरी ती सालं त्याची पटपट निघत आहेत. पाहू शकता जर पटकन भाजले ना तशी सालं निघत नाहीत लगेचच. साल ठेवली तरी पण चालते बरं का, पण छान दिसावी ना म्हणून आपण सगळी सालं काढून घेतलेली आहेत. पाहू शकता मस्त अशी शेंगदाणे पण छान सालं काढून तयार आहेत. आता याला पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं बारीक करून घेऊया. शेंगदाण्याची पण खूप अशी बारीक पावडर करायची नाही किंवा कूट करायचा नाही, एकदम बारीकच थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. शेंगदाणे आणि तिळाची पावडर आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायची आहे एका पातेल्यामध्येच. आता वडी करण्या अगोदर आपल्याला काही तयारी करायची आहे, तर ती अशी, आपण जे तूप घेतलं होतं वितळवून ते तूप एका ताटाला थापून घ्यायचे आहे, म्हणजे ताटाला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून वडी ताटाला चिकटणार नाही. ज्या ताटामध्ये आपल्याला वडी करायची आहे त्या ताटामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि छान पसरून घ्यायचं. आता आपण जी वेलची पावडर घेतली होती ती वेलची पावडर आपण याच्यामध्ये थोडी टाकून घेऊया. पाहू शकता एवढी मी वेलची पावडर याच्यामध्ये टाकत आहे आणि छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असं मिक्स केल्यानंतर आपल्याला वडी करण्यासाठी परत एकदा गॅस पेटवायला लागणार आहे. गॅस पेटवून छान अशी कढई गरम करून घ्यायची. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकायचं आहे. हा पोहे खायचा छोटा चमचा आहे, त्या चमच्याने मी याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकत आहे. त्यानंतर आपण जो गूळ घेतला होता तो गूळ याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. एक वाटी पूर्ण गूळ याच्यामध्ये आपण टाकून घेतलेला आहे, पाहू शकता. आता गुळाला थोडीशी हीट भेटली की गूळ लगेच पागळायला सुरुवात होते. गूळ पटकन विरघळावा म्हणून याच्यामध्ये दोन तीन चमचे पाणी टाकायचं आहे. खूप टाकायचं नाही, अगदी दोन तीन चमचे पाणी टाकायचं आहे. पाहू शकता किती टाकलेलं आहे मी ते. नाही टाकलं तरी पण चालेल, पण काय होतं गूळ वित-, वितळायला थोडा टाईम लागतो मग, म्हणून थोडंसं टाकून घेतलेलं आहे. यामुळे काय होतं पटकन गूळ वितळतो. आपल्याला पाक करायचा नाही, आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे पूर्णपणे. गुळाचा एकही खडा याच्यामध्ये शिल्लक ठेवायचा नाही, सगळा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. फक्त गुळाचं पाणी आपल्याला करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे. आता या स्टेजला इथे आपण ती पावडर टाकून घेणार आहोत, तीळ आणि शेंगदाण्याची. तीळ आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्हाला माहीत आहे का थंडीमध्ये तिळाचे सेवन जास्त का करतात? कारण तिळामध्ये रोगप्रतिकारशक्ती जास्त असते, जी आपल्याला सर्दी खोकल्याच्यापासून दूर ठेवते. तसेच तिळामध्ये कॅल्शियम पण खूप जास्त प्रमाणामध्ये असते. तीळ आपली हाडे मजबूत ठेवायचं काम करते. आणि तुम्हाला माहीत असेलच तिळाचे तेल किती फायदेशीर असते आपल्या स्किनसाठी, आपल्या केसांसाठी तिळाचे तेल खूप फायदेशीर असते. त्यामुळे थंडीमध्ये tilachi vadi आवर्जून करावी आणि खावी. आणि आता संक्रांतीचा तर मुहूर्त आलेलाच आहे, तर तुम्ही tilachi vadi अशी नक्की करून पहा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. तर आपण छान असं मिश्रण एकत्र केलेलं आहे, पाहू शकता. आधी वाटतं हे खूप पातळ झाले की काय, पण ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे. छान असं एकजीव केल्यानंतर हे मिश्रण असं तयार होतं, म्हणजेच दहा मिनिटांमध्ये मिश्रण तयार होतं आणि याला गरमागरम आपण ताटामध्ये लगेच काढून घ्यायचं आहे. साखरेचा वापर न करता अतिशय पौष्टिक ही tilachi vadi प्रत्येकाने करावी आणि रोज एक तरी खावी. आता मस्त आपण याला ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं वाटीने वरून याला थापून घ्यायचं आहे, म्हणजे वरून ती एकसारखी होईल. आता याच्यावरती आपण थोडेसे तीळ पण स्प्रिंकल करणार आहोत, त्यामुळे दिसायला पण खूप सुंदर दिसेल. तीळ टाकल्यानंतर पुन्हा एकदा गरमागरम असतानाच असे थापून घ्यायचं, म्हणजे तीळ साईडला पडणार नाहीत आणि त्याला चिटकून राहतील शेवटपर्यंत. मिश्रण थोडंसं थंड झालं की लगेचच त्याला आकार द्यायला सुरुवात करायचा, म्हणजे सुरीने आपण थोडी थोडी करून कापून घ्यायची, म्हणजे नंतर जेव्हा ती थंड होते ना तेव्हा ते आपल्याला इझिली कट करता येते. पाहू शकता अशा प्रकारे आपण कापून घेऊया. तुम्हाला जो कोणता आकार द्यायचा आहे तो तुम्ही आकार देऊ शकता, चौकोनी किंवा कापणीसारखा आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही देऊ शकता.
त्यानंतर थंड झाली की याला परत एकदा त्याच आकारावरून कापून घ्यायच्या. पाहू शकता किती मस्त आणि सुंदर वडी तयार झालेली आहे. अगदी सगळ्या वड्या एकसारख्या आणि अजिबात ताटाला चिकटून बसत नाहीत आणि मऊ मऊ पण तितक्याच. मग मंडळी, करताय ना तुम्ही पण संक्रांतीला या तिळाच्या वड्या आवर्जून करा. आणि हो, या साहित्यामध्ये वीस ते पंचवीस वड्या तयार होतात, तरी पण या मोठ्या केलेल्या आहेत मी, छोट्या केल्या तर अजून जास्त तयार होतात. मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि भेटूया पुन्हा मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.